फौजदार चावडी पोलिसांनी तीन आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून पाच किलो तीनशे सत्तर ग्रॅम गांजा आणि तीन मोबाईल असा एकूण एक लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस पथकातील police head constable Chunge, police constable Chavan, Badure, Vatkar, Pujari, Darade हे गस्त करत असताना सेवा सदन शाळेच्या कंपाऊंडलगत असलेल्या बोळात तीन इसम त्यांच्या हातात पांढऱ्या रंगाच्या पिशवीत आणलेल्या वस्तू संशयास्पदरित्या घेऊन जात असताना मिळून आले. याबाबत ते उडवाउडवीचे उत्तर देऊन पळून जाण्याच्या तयारीत होते. त्यामुळं संशय अधिक बळावल्यानं दोन पंचांसमोर त्यांची चौकशी केली असता त्यांच्याजवळ पाच किलो तीनशे सत्तर ग्रॅम वजनाचा हा अवैधरित्या संगनमतानं विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगल्याचं आढळून आलं. दरम्यान त्यांच्यावर N D P C act कलम आठ क वीस ब एकोणतीस अन्वये गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली. अविनाश राहुल जाधव वय वर्ष एकोणीस, राहणार राहणार नेहरू नगर विजापूर रोड, सध्या सालीगाव, म्हापसा, नॉर्थ गोवा. सुजल सुधीर खरे वय वर्ष एकोणीस, राहणार एकशे चौतीस बुधवारपेठ, मिलिंदनगर, सोलापूर आणि अजय आनंद देऊस्कर वय वर्ष चोवीस, राहणार सालीगाव, तांब्रावाडा, म्हापसा, नॉर्थ गोवा अशी या तीन आरोपींची नावं आहेत.